कोथरूड परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या सौ संगीता लिंबोळे, संस्थापक अध्यक्ष, जगदंब महिला बचत गट आयोजित महिलांचे व्यक्तिमत्व विकसन आणि संभाषण कौशल्ये या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान देताना प्राध्यापक विजय नवले यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ते पुढे म्हणाले, कुशल गृहिणी, आदर्श माता आणि सर्व गुणसंपन्न पत्नी होण्याबरोबरच स्वतःसाठी सुद्धा जगणं आवश्यक आहे. यासाठी प्रथम प्रत्येक महिलेने स्वतःचा दैनंदिन दिनक्रम, दररोजची दिवसभरातील घरातील बाहेरील कामे, आठवड्यात पूर्ण करण्याची, महिन्याभरात पूर्ण करण्याची कामे यांची सविस्तर यादी करावी. त्यातून घरातील घराबाहेरील कामाचं वर्गीकरण करावं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपलं वैयक्तिक टाईमटेबल तयार करावं. कामाचा प्राधान्यक्रम ठरवावा. प्रत्येक कामाला लागणारा वेळ निश्चित करावा. त्यातून आपल्यालाच लक्षात येईल की आपण किती तास कुठं घालवतोय, आपला वेळ नेमका कुठं जातोय, वाया जाणारा, व्यर्थ जाणारा वेळ किती आहे आणि कशामुळे आहे. सुरुवातीला एक महिना असा प्रयोग करून पाहिल्यावर तुम्हालाच तुमच्या हाती स्वतःसाठी हक्काचा किती वेळ दररोज शिल्लक असतो ते समजेल आणि त्यावेळेचा सदुपयोग कसा करावा याचे नियोजन करता येईल. फक्त इच्छाशक्ती हवी, सर्व काही शक्य करता येते. वेळेचे नियोजन केल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकास होण्यास वेळ लागणार नाही, असे प्रेरणादायी व्याख्यान देऊन उपस्थित महिलांना आत्मनिर्भराबरोबर आत्मविश्वास जगण्याचा मार्ग दाखवला. यावेळी बहुसंख्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे संध्याताई नलावडे pilot, Prema Patil API, Vaishali Sule PSI आदी महिला उपस्थित होत्या. सर्वांचे आभार सौ संगीता लिंबोळे, संस्थापक अध्यक्ष, जगदंबा महिला बचत गट यांनी मानले.